मंत्री महोदयांना, पालकमंत्र्यांना मी विनंती करणार आहे की आपण वृक्षारोपण
गायकवाड साहेबांनी जी भूमिका या ठिकाणी व्यक्त केली त्या भूमिकेशी सहमत आहे. कारण एकूण आमचे कीर्ती किरण पुजारा पण आणि घोष सुद्धा, आता मी त्यांना सांगितलं की याच्यापुढे माझ्याबरोबर हिंदीत बोलायचं नाही. आपल्या IAS अधिकाऱ्यांनी जर महाराष्ट्र कॅडर घेतलं असेल तर आपल्याबरोबर मराठीतच बोलायला पाहिजे. संजीव जयस्वाल बद्दल अजून कौतुक करताना सांगतो, या माणसानं मी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी 5.25 वर्ष झेललंय. जे काम करणारा एखादा अधिकारी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे संजीव जयस्वाल.
माझ्या कार्यकाळात 15 वर्षाच्या जी काही योजना येईल साहेब, ती जिल्हा प्रमुख म्हणून या गावात पहिली योजना राबवली जात होती आणि आताही तोच पायंडा त्यांनी ठेवलेला आहे, त्यामुळं.
छत्रपती संभाजीनगर गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळ यांच्या वतीने वनमहोत्सव अंतर्गत धाराशिवच्या लोहारा तालुक्यातील जेवळी आणि कास्ती बुद्रुक या ठिकाणी राज्याचे परिवहन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या शुभहस्ते वृक्षारोपणाचा सोहळा रविवार दिनांक 20 जुलै रोजी पार पडला. सोहळ्यात बोलताना भर कार्यक्रमात जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार आणि जिल्हा परिषद सीओ यांना हिंदीत नव्हे तर मराठीत बोला अशा सूचना सरनाईक यांनी दिल्या. पालकमंत्र्यांच्या हस्ते संपन्न सोहळ्यात माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, शिवसेना उपनेते ज्ञानराज चौगुले, म्हाडाचे अधिकारी संदीप जयस्वाल, जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, युवा सेना विभागीय निरीक्षक किरण गायकवाड, शिवसेना जिल्हाप्रमुख मोहन पनुरे, जेवळीच्या सरपंच महानंदा मोहन पनुरे, उपसरपंच बसवराज कारभारी आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते.
आणि त्याचा एक भाग म्हणून आपल्या राज्याच्या माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी यांनी परवा एक विनंतीच्या स्वरूपात मध्ये आवाहन केलेलं आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये 10 कोटी वृक्ष लागवड करण्याची एक संकल्पना, एक नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि आमच्या विभागाच्या माननीय मंत्री तसेच राज्याच्या माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी यांच्या विशेष प्रेरणातून की आपल्याला एक हरित महाराष्ट्र आणि हे हरित महाराष्ट्र करताना आपण जे आपण म्हणतो आहे इंडिजिनियस, म्हणजे जे आपल्याला स्थानिक हे असतात, फळबाग असेल किंवा इतर जे झाड असतील, यामध्ये दोन पैसे उत्पन्न पण होऊ शकतात, अशा प्रकारचे जे आपल्याला एक हरित महाराष्ट्र करण्यासाठी या राज्याच्या सर्व मान्यवरची संकल्पना आहे, त्याचा भाग म्हणून आपण आज इथे हजर आहोत.
यावेळी माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी जेवळी या ठिकाणी पर्यटन स्थळ निर्माण करण्याबाबत पालकमंत्र्यांकडे मागणी केली.
त्यामुळे निश्चितपणानं एक चांगलं वृक्ष संवर्धन या ठिकाणी होईल, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. मंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे की हे गाव पुनर्वसित गाव आहे, प्रचंड मोठं गाव आहे.
93ला भूकंप झाला आणि त्या भूकंपामध्ये गाव हे भूकंपग्रस्त झालं. हे गाव भूकंपामध्ये येत नव्हतं, पण त्या काळात युतीचं सरकार होतं आणि त्या काळामध्ये हे गाव भूकंप पुनर्वसनामध्ये घ्यायला आम्ही लावलं. गाव मोठं होतं, प्रचंड मोठ्या प्रमाणातले शेतकरी होते, एका ठिकाणी राहणं अवघड होतं आणि म्हणून या गावाचं दक्षिण जेवळी आणि उत्तर जेवळी असं दोन ठिकाणी पुनर्वसन करण्यात आलं. मंत्री महोदयांना, पालकमंत्र्यांना विनंती करणार आहे की आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज केला आहे, एक चांगलं पर्यटन स्थळ होणार आहे, पण त्या ठिकाणी अजून काहीचा निधी देऊन जर त्या ठिकाणी या परिसरातल्या लोकांना आणि विद्यार्थ्यांना सहलीसाठी येण्यासाठी काही वेगळे उपक्रम राबवता येत असतील तर आपण ते द्यावं अशी नम्रतेची विनंती.
दरम्यान पालकमंत्री सरनाईक यांनी आपल्या भाषणादरम्यान संदीप जयस्वाल यांच्या मराठीत झालेल्या भाषणाबद्दल आणि त्यांच्या मराठी संभाषणाबाबत कौतुक करत धाराशिव जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांना मराठीत बोला अशा सूचना दिल्या.
वनमहोत्सव अंतर्गत जेवळी व कास्ती, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव येथे 20,000 झाडांच्या लागवडीचा शुभारंभ आज आपण करतोय. खरोखर गायकवाड साहेबांनी जी भूमिका या ठिकाणी व्यक्त केली त्या भूमिकेशी सहमत आहे. कारण 1993 साली एका मोठ्या नैसर्गिक का म्हणजे चक्रव्यूहातून बाहेर पडलेलं हे गाव आणि हे वसवलेलं गाव त्यानंतर, आणि आज त्या गावामध्ये अशा प्रकारचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतोय आणि या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून काही मागणी केलेली आहे. ती मागणी काही अवास्तव नाही आहे, कारण जर आता उद्यान त्या ठिकाणी वनराईच्या माध्यमातून निर्माण होत आहे तर त्या ठिकाणी चांगले सोलरचे लाईट असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी मुलांना जे आता या ठिकाणी शाळकरी विद्यार्थी आहेत त्यांना खेळण्यासाठी चांगले साहित्य असणं गरजेचं आहे. पाण्याची व्यवस्था केलेली आहे, बोरवेलला अतिशय चांगलं पाणी मिळालं म्हणून आम्हाला सरपंच मॅडमनी सांगितलेलं आहे, त्यामुळे बोरवेलची व्यवस्था झालेली आहे. अजूनही काही बोरवेलची गरज असेल तर तीही करण्यात येईल. आणि यासाठी जे जे काही साहित्य लागेल त्यांच्या संजीव जयस्वालनी द्यायची तयारी केलेली आहे. म्हणजे किती दिलदार माणूस आहे बघा. आता तुम्हाला या माणसाचं वैशिष्ट्य सांगतो, पूर्ण भाषण मराठीत केलं गेलंय. हे आहे मूळ कलकत्त्याचे आणि कलकत्त्यावर येऊन एक IAS अधिकारी महाराष्ट्राला एवढं आत्मसात करतो, मराठी भाषेबद्दल एवढी कौतुक आहे. म्हणजे तुम्ही कदाचित आपलं जेव्हा राज्यगीत चालू होतं तेव्हा राज्यगीत ते त्या ठिकाणी वादक आणि गायक बोलत असताना स्वतः सुद्धा मंचावर बोलत होते. हे आपल्या दृष्टीनं महत्वाची गोष्ट आहे. आमचे कीर्ती किरण पुजारा पण आणि घोष सुद्धा, आता मी त्यांना सांगितलं की याच्या पुढे माझ्याबरोबर हिंदीत बोलायचं नाही. भले मुंबईला ठीक आहे, मराठी हिंदी काय वाद व्हायचं ते होऊ द्या, परंतु आपल्या IAS अधिकाऱ्यांनी जर महाराष्ट्र कॅडर घेतलं असेल तर आपल्याबरोबर मराठीतच बोलायला पाहिजे आणि त्यामुळे आपला फायदा नाही, त्यांचा फायदा होणार आहे.
आणि हे संजीव जयस्वाल बद्दल अजून कौतुक करताना सांगतो, ह्या माणसानं मी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी 5.25 वर्ष झेललंय. ठाण्यामध्ये आयुक्त म्हणून काम करत असताना आम्ही कधी कधी लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या इशारावर आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना चालवत असतो. ही व्यक्ती अशी आहे की आम्हाला त्यांच्या इशारावर चालवतो. नाही साहेब, हे करणार साहेब, हे करायला पाहिजे, हे जर केलं तर तिथल्या लोकांचं भलं होईल, इकडे गार्डनच केलं पाहिजे, इकडे पार्किंग प्लाझाच केली पाहिजे, इकडे शाळाच बनवली पाहिजे, इथल्या विद्यार्थ्यांचा ज्वलंत प्रश्न आहे, आपण इकडे शाळाच बांधू. ठीक आहे, विरोधकांना विरोध करू द्या, पण आपण शाळा बांधू. साहेब, इकडे स्मशानभूमी व्हायला पाहिजे, हे रस्ते सुंदर आणि स्वच्छ व्हायला पाहिजे. एखादा कमिशनर तुम्ही ऐकलंय का 3 वर्षाच्या जास्त वेळ कधी कुठे राहिलाय का? 5.25 वर्ष आम्ही यांना त्या ठिकाणी ठेवलं आणि 5.25 वर्षानंतर सुद्धा हेच पाहिजे म्हणून लोकांची मागणी होत होती. म्हणजे काम करणारा एखादा अधिकारी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे संजीव जयस्वाल. ही झाडं लावली आहे, परंतु झाडं कशी लावल्यानंतर जगतात हे बघायला दर महिन्याला मी त्या ठिकाणी येणार आहे. झाडं लावणं काय मोठी गोष्ट नाही. जेव्हा आज मी बघा आपले हजारो लोक या ठिकाणी चांगला मोठा आपण कार्यक्रम केला आणि त्या ठिकाणी सगळी झाडं लावण्याची व्यवस्था केली, वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला, पण उद्यापासून ती झाडं जगतील का? ती झाडं मोठी होतील का? आज लावलेली झाडं जी 2 फुटाची, 2.5 फुटाची, ती 5 फुटापर्यंत कधी होईल याचा विचार करणारी लोक जेव्हा समाजामध्ये निर्माण होतील तेव्हा वनराई आपण 100% फुलवू शकू, असं माझा स्वतःचा अनुभव आहे.
कार्यक्रमाचे आभार शिवसेना उपनेते ज्ञानराज चौगुले यांनी व्यक्त केले.
आपण सर्वजण आपलंही मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक या कार्यक्रमात ज्यांनी ज्यांनी सहभाग नोंदवला त्या सगळ्यांचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. आणि नंतरच्या कालखंडात जयस्वाल साहेबांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे निश्चितपणानं मी माझ्या कार्यकाळात 15 वर्षाच्या जी काही योजना येईल साहेब, ती जिल्हा प्रमुख म्हणून या गावात पहिली योजना राबवली जात होती आणि आताही तोच पायंडा त्यांनी ठेवलेला आहे. त्यामुळं खास करून जिल्हा प्रमुखाचे आभार व्यक्त करतो आणि सरपंच ताईंची सुद्धा त्यांना पाठबळ आहे.
प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Lohara, Dharashiv.